नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. आज बघा महिन्यातनं माळवा आलंय घरी. महिना नसेल लय, 15 दिवस झाला असेल लयत लय, पण पाळवं नव्हतं वा, हातपाय मारल्यावानी चालतं. बिचाऱ्यासनी माळवा आणा म्हणलंय. बघा ही अर्धा किलो मटण, अर्धा किलो आहे का पाव किलो आहे कुणा ठाऊक, हाय तरी हो बाई एवढं. नको नको म्हणलं, आज आयतवार हाय, आणू नका मटण घरात. आमुषा सपत आली आता, सपली दुपारची तर नाही चालतंय, सगळे म्हणते ते चालतंय. खाऊ द्या मरू द्या, आपण तर काय त्याला खात नाही. आणि त्यात गॅस संपला, दोन भाकरी करून तर गॅस संपला. आणि आता उद्या सोमवारची गाडी गावात आल्याशिवाय गॅस नाही आता. आणि शिगडीवर चालायचं भाकरी, कवा करायचंय कवा खायचंय, नेहमी रात येऊ द्या त्यासनी, काय घेणं देणं नाही मला तर. आता आम्हाला बघते काय काय आणलंय खायला. हो का गरा आणा म्हणलं होतं, काही गरा आणला या लईन नाही, थोडा गरा होता ह्याला आणलेला बघा गुलाबजामुनला, त्यातलाच गरा होता. ती 2 दिवस मी थोडा थोडा शिरा केला, पोरं नुसती मुरकांडून गेली त्या शिऱ्याला. मग म्हणलं जरा गरा आणा, लेकरं खाते ती. साखर बी संपली होती, ती साखर बी आणली, 2 किलो हाय वाटतं, 2 हाय किलो, 2 किलो साखर, 1 किलो गरा. हे माळवा आणलंय बघा, काही कोबी आणलाय, कोबी तर लय दिवसात आणलाय बघा. हो का काय आहे कारली, कारलं बघा आवडीच आहे माझ्या. कोथमीर बी आणली त्याला, म्हणजे आता गोड आहे कोथमीर बी दिसते खाली तळाला. कारली अर्धा किलो तर हाय ती बघा हो काही. बटाटी हाय ती, कांदा हाय तर हो काही, वांगी आहे ती, वांगी बी चांगले आहे. माळवा आणाय तेवढा नाद करून चालत नाही त्यांचा, मस्त आणत्या तो गोड झार. अजून ध्याना ना बाया आणि आणत्यात. हे बघा इकडे बघा, उद्या सोमवार आहे, सगळ्याच माहित आहे. सोमवार सोडाय काय लागतं? मुळा. मुळा सोमवार सोडायला लागतो, मुळा सकट घेऊन आले देव काही. कोथमिरीच्या पेंड्या, मिरची आणल्या त्या फराळाला उद्या लागतेल्या, थोड्याच आणल्या त्या, एक बचकभर आहे त्या बघा, आणल्याच तिला 10 एक रुपयाच्या. महाग जळतंय माळव बी, काय स्वस्त आहे बी. तरी आता ही पाऊस पडल्यापासून जरा स्वस्त झालं या. कांदा बी आणल्या त्या बघा, किलो किलो 1.5 किलो असते, किलो भर आहे तो कांदा बी. हे दोन मोठ्या रेट पेंडी आणले, आता ह्याचं काय कालवणच करावा भाजी गरगाटून कोथमीरची. होय ताई?
चांगले चांगले राहू दे.
वास पण येतो चांगला आहे, देशी आहे कोथमीर.
कुठून ठेवायची कोथमीर लसूण ग?
लसूण नका सगळ्यात कुटायला.
का?
काय कोथमीर मला उपासाला चालत नाही.
आता मला वाटलं खाते सोमवारलाच उद्या.
नाही नाही, ती आपण लसूण घालून कुटायला मिरच्या नको म्हणायचं ना खरडीला, ती माझ्या ध्यानात आलं, कोथमीरच लसूण घालून कुटायला नको म्हणते मी. तर हे काही आणलंय एवढं तरी बळच आता
नीट कर बाळा थोडी कोथमीर, आता कांदा कुटा करून ठेवलाय म्हणजे कोथमीर.
कांदा कुटा केलाय की बाया, का करू, आणलंय मटण गाडी हाय तर वरच कळलं का, म्हणलं चला कांदा कुटा तर करून घ्यावा. बसली बघा आता कांदा कुटा करून, ह्याला करते की नीट नीटकं कोथमिरीचं.
म्हणत होती माझी मी जाती जनावराकड, लावलंय नवऱ्याला लगेच. नवऱ्यानं आलं फुलवून भावाला, आली की गेली पळाली सुटाली लगेच.
आता तुला माहित आहे का नवऱ्यानं माझ्या फुलवलं का तुझ्या नवऱ्यानं फुलवलं?
आपण दोघाशिवाय कोणी फुलवलं का?
दोघं बी तसलीच,
तो फुलवलं का?
दोघं बी तसलीच मटणाला आळकी. का करायचं आता, द्यायचं करून. खाताय त्याला नको म्हणलं का ते आपल्याला पाप लागायचं. करून द्यायला दिलं तर भागच आहे आपलं. हा कर, आम्ही तना तना केलं असतं म्हणजे बसलं असतं गॅस पेटवून आमचं नवरुबा. पण काय करायचं, गॅस संपलाय म्हणून काय चालत नाही. आणून पिशवी घरात टेकवली. दीदीने सांगितलं पप्पा गॅस संपला, पप्पा गॅस संपला का तिकडेच बाहेरच गायब. नाहीतर लगेच कराय मुरकाडते ती. कोथमीर चांगली खमंग वास येतोय बघा. बरं माळव गोड झार आणलंय या, ताजं ताजं माळवा आहे. आज आयतवारचा बाजार होता बघा, त्यामुळं जरा भेटला असणार आहे. काड्या सुद्धा का कसल्या कवळ्या लुसलाय त्या, कुठल्या बारीक झार होते त्या. कोथमीर खात्याच्या रानची आहे बघा, नुसती फेपारली का नाही खतानं, शेण खत असला का कोथमीर लय फेपारती. पण आता काय त्या पाण्याची जरूरतच लागत नाही. आता रापाडी येत जात येत जात राहते ते या. आमचं बी तसंच झालं, भाकरीला ताई बाहेर बसायचं म्हणली का रापाडी आली, काय करायचं, पाऊस येतो या. बस म्हणलं शिगडीवरच आता. पाण्याची लाईट गेली, सिंगल फीज लाईट आली का शिगडी तापली, जाम ताव आलाय तिला. आर्टिंगला ताई आमची एक पाणी वतून आली एक कळशी, ते ताव चांगला झाला त्याला. आता भाकरी पटापट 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 पचायला लागले त्या. आता शेवटचा दिवस आहे आजचा म्हणल्या सगळ्यांनी केली असेल कर, हाय का नाही? सगळ्यांनी कर केली असेल आता, कारण तर महिनाभर सरावून लागणार. महिनाभर काय त्याला बघायचं नाही का हुंगायचं नाही का वास सुद्धा घ्यायचा नाही का शिवायचं नाही त्याला आपल्याला. काय जण नाही पाळणारी पाळत नाही ती, तर मला तर वाटतं सरास लोक श्रावण पाळते तीच, आणि पाळलाच पाहिजे. काय वर्षात नाही एक महिना पाळायला काय लय जड जातोय काय? नाही तर 12 महिने तोंडाला बांधलंयच किती मटण अंडी चिकन किकून जात नाही ती का कुणाला लोक बी. आणि हे बी बरोबर आहे बरं का, जे खाताय त्याला नाही पण म्हणायचं नाही, देव आपल्याला धरत. सांगत होतं बाया, कोण सांगायचं की बाई आमच्या आत्या का कोण आजी म्हणली वारकरी चालली होती वारीला एकादशीच्या, एक जणानं डब्यात आणलं होतं मटण, ती गेला हातपाय धुवायला तर त्या वारकऱ्याने सगळं गेलेल्या उघडून बघितला डबा, तर मटण आणलंय, तर ती मटण ओतलं आणि त्यात फराळाचं भरून ठेवलं. तर पुन्हा ती जणू त्या माणसानं उघडला डबा का अजून त्यात मटण आलं. देव असं म्हणत नाही की तुम्हाला खायचं असलं तरी बी जीव मारा. मनापासून जर तुम्हाला वाटलं खाऊ नये तरच खाऊ नका. मनात वाटतंय खायचंय आणि ती जिभेला पाणी सुटतंय मुलकाचं आणि ती तर मोरच आपल्या डोळ्यासमोरच हटत नाही, ती खायचं नाही. असं मन काबू होत असलं तरच करा, नसलं तर काही त्याला अर्थच नाही. ती म्हणते का नाही, मनी नाही भावन देवा मला पाव, तशात बी काय अर्थ नाही. मनी भाव असला का देव कुठं बी पावतो, बरोबर आहे का नाही? का होय बाबा त्या मंदिरातच जावावा देवाला पूजावा असं काय नसतंय. घरी बसून जरी देवाची भावना ठेवली, श्रद्धा ठेवली देवावर, देव आपोआप आहे आपल्या शेजार, म्हणजे आपल्या जवळ देवच आहे असं असतंय. माणसात देव असतोय मेन म्हणजे. त्यामुळं कुणाला बी लई आडवं यायचं नाही, कुणाला काय नाही, जे त्याच्या मनाने येतंय तसं जास्त त्याच्या करू द्यायचं. आपल्याला नाही ना वाटत खायचं नाही, आपण खायचं नाही, दुसऱ्याला आडपाय आणायचं नाही पण, बरोबर आहे का नाही? पण जाऊ द्या सगळं, कुणा कुणाची कर कशी करच म्हणते, कोणा कोणाचा आकाड शेवटचा कसा कसा साजरा झाला कसा कसा नाही कमेंट मध्ये नक्की सांगा. कुणी कशाचा बेत केलता, कुणी चिकनचा केलता, कुणी मच्छीचा केलता, कुणी बोकडाच्या मटणाचा केलता, कुणी ह्याचा केलता, अंड्याचा केलता, ते सांगा कमेंट मध्ये. आमचा काय झाला बघा आता बेत म्हणायचं, का करायचं आता. काल काय, काल नव्हतं ना काय केलं, शुक्रवारी केलं काहीतरी आपण अंड्याच्या पोळ्या काहीतरी. हा, आणि ही नाही काल नाही काय केलं शनिवारचं बी. आमची झाली कर बघा, काय नाही वाटत आम्हाला त्याचं, कारण ती सारखं सतत घरात असतंय, म्हणजे आठवड्यातले एक 2-4 दिवस बाजूला राहते, तर 2 दिवस 2-3 दिवस नाही तर सारखं ती असतंय. आणि अंडी घरची असते ती अंडी एक 7-8 साठली का त्याची भाजी करतो, भाजीला काही नसलं का. आणि ती खरंच बरं का, काही मला म्हणजे मी लग्नाच्या अगोदर मी तर खातच नव्हती ती, लग्न झाल्यापासूनच ह्यांनी त्या आत्यानी लय आग्रह केला, खात नाही न कसं व्हायचं, निचवाल हाय ना, असं हाय न तसं हाय ना, नुसतं चाना चुना पाहिजे न घसघशीत खायला नको, अंडी मटण नको, म्हणून बघा ती जबरदस्ती जबरदस्ती मला तेव्हापासून खाया शिकवलंय. मी लग्नाच्या अगोदर खात होती मी पहिलं पहिलं, पण नॉर्मल थोडं थोडं खात होती. पण पुन्हा 2 वर्ष अगोदर मी पाकच सोडलं होतं लग्नाच्या आधी, तोपर्यंत लग्न झालं का अजून चालू केलं. तर जाऊ द्या, चालू आहे आता बघा. हे आता करून तर द्यावाच लागणार आहे. किती का वाजणार, 10 वाजून आहे तर किती का वाजणार त्या, म्हणजे दाखवलं असतं पण काय करा, तर तुम्ही जाताल युट्यूब फॅमिली झोपून, म्हणून म्हणलं चला हे माळवं काय काय आणलंय तरी बघूया उघडून, तुम्हाला बी दाव्या काय कारभार केलाय बाबा बाबांनी. चला बाय.